जय शिवराय. मी आता जिथे उभा आहे ना, ती जागा जी आहे त्याला बोलतात धान्य कोठार. धान्य कोठार आज एक वेगळं धान्य कोठार बघायला मिळतं जिंजीला. म्हणजे बघायला गेलं तर ही आतमध्ये अशी पूर्ण जागा आहे. समोर एक खोली आहे, त्या खोलीच्या आतमध्ये धान्य कोठारसाठी जागा आहे. पण इकडे एक खोली आहे उजव्या बाजूला इथे मध्ये आतमध्ये धान्य कोठार आहे. तर माझ्या डाव्या बाजूला पूर्णपणे दगडाचंच बांधकाम आहे आणि त्याच्यावरती हे नंतर प्लास्टरचं काम केलेलं आहे. तर मी आता आतमध्ये चाललो, आतमध्ये आपण जाऊन बघूया धान्य कोठार. सध्या मी तुम्हाला एकच रूम दाखवतो, बाकी रूम जशा जशा आहेत तशा आहेत. आणि हे खाली उलटं धान्य कोठार आहे. ही बाजू एकदम फुल आहे धान्य कोठारची आणि स्वच्छ, अतिशय स्वच्छ जागा आहे, अतिशय स्वच्छ जागा. आपण आपल्या इथं अरबी शब्द आहे अंबरखाना. आणि असं हे स्वच्छ धान्य कोठार बघायला मिळत आहे. नक्कीच तुम्ही जिंजी फोर्टला आले तर या धान्य कोठारला भेट द्या. खूप काहीतरी वेगळं पाहायला मिळेल तुम्हाला धान्य कोठाराबद्दल. जय शिवराय.